Sangli जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाची झाली चाचपणी सुरू. सांगली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी गेल्या दोन ते तीन दिवसापासून जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष भाजपकडेच येईल असा दावा पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी केला आहे. मात्र सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी सध्या जोरदार चाचपणी सुरू केली आहे. अध्यक्षपद कोणत्याही परिस्थितीमध्ये अजितदादा गटाला मिळेल अशी आशा व्यक्त करत त्यांनी या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक मातब्बर नेत्याशी चर्चा सुरू केलेली आहे. सर्वच पक्षांनी जिल्हा परिषद निवडणूक स्वतंत्रपणे लढवल्याने आता सत्ता स्थापनेसाठी कोण कोणासोबत जाणार याची उत्सुकता आहे. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने अठरा जागा जिंकल्या आहेत, तर काँग्रेसने अकरा आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एक जागा जिंकली आहे. त्यांचे एकत्र संख्याबळ होते तीस होते. तर महायुतीमधील भाजप, जनसुराज्य आणि रयत क्रांती यांनी एकूण अठरा, शिवसेना शिंदे गटाने सात, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाने सहा जागा जिंकल्या आहेत. त्यांचे संख्याबळ एकतीस होते. बहुमतासाठी इतके सदस्य हवे असले तरी शिंदे शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत सत्ता स्थापन करण्यात उत्सुक दिसत नाहीत. त्यामुळे अशी चर्चा मात्र सर्वत्र होत आहे. जत तालुक्यामध्ये जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ सावित्री तमनगौडा रवी पाटील या एकमेव अजितदादा पवार पक्षाच्या वतीने विजयी झाले असल्या तरी त्यांची संपूर्ण जबाबदारी माजी सभापती तमनगौडा रवी पाटील व जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्याकडे आहे. ते काय भूमिका घेणार याकडे सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी सांगलीत उद्या कोर कमिटीची बैठक होणार आहे. यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये कोणासोबत आघाडी करायची, कोणती पदे घ्यायची याबाबत चर्चा केली जाईल असा दावा त्यांनी व्यक्त केला असला तरी भाजप युती व महाविकास आघाडी या दोघांच्यामध्ये अध्यक्षपदासाठी मात्र मोठी चुरस निर्माण झाली असली तरी एकंदरीत या जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी मात्र सर्वच पक्षांनी जोर लावल्याचे सध्या तरी दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.